सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. हे सर्वेक्षण वर्ग 3री, 6वी आणि 9वी या 3 वर्गासाठी होत असून 9वीमध्ये Marathi, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या 4 विषयाचे हे सर्वेक्षण होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 9वी गणिताचे परख या सर्वेक्षणामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे 9वीचे Marathi, सामाजिक शास्त्र आणि विज्ञान या विषयाच्या व्हिडिओची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला दिलेली आहे. आपण बघूया या व्हिडिओमध्ये 9वी गणिताचे प्रश्न कसे असू शकतात. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघा प्रत्यक्षात मित्रांनो की कसे प्रश्न असू शकतात. प्रश्न पहिला आहे, ज्या संचात दिलेल्या गुणधर्माचा एकही घटक नसतो त्यास डॅश डॅश संच म्हणतात. बघा, ज्या संचामध्ये दिलेल्या गुणधर्माचा एकही घटक नाहीये तो संच कोणता संच असतो? तर एक घटक संच, रिक्त संच, शांत संच की अनंत संच. आणि आपल्याला याचा जो उत्तराचा पर्याय 4 पैकी बरोबर आहे तो आपल्याला प्राप्त OMR सीटमध्ये नोंदवायचा. आपण OMR seat कशी असणार आहे ते देखील लवकरच बघणार आहोत आणि OMR चे उत्तर कुठं आपल्याला कसे गोल काळे करायचे ते देखील बघणार आहोत. उत्तराचा पर्यायचा आहे रिक्त संच ब. पुढे जाऊ मित्रांनो, संचाला नाव देण्यासाठी सर्वसाधारणपणे डॅश डॅश वापरतात. संचाला नाव द्यायचं रोमन अंक वापरतात, Marathi अंक वापरतात, काहीही वापरतात का? का इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतील अक्षरे वापरतात. आणि याचा उत्तराचा पर्याय आपल्याला जो आहे तो लिहायचा आहे, इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतील अक्षरे वापरतात संचाला नाव देण्यासाठी. पुढे जाऊ मित्रांनो, बघा पी बरोबर इथं संच दिलेला आहे, हा कोणत्या प्रकारचा संच आहे? तर कोणता संच आहे हा? हा रिक्त संच आहे, अनंत संच आहे, शांत संच आहे की यापैकी नाही? तर कोणता संच आहे मित्रांनो हा? तर आपल्याला उत्तराचा पर्याय शांत संच हा उत्तराचा पर्याय आपल्याला OMR शीटवर नोंदवायचा आहे. खालीलपैकी हा समूह संच आहे. समूह संच वर्गातील हुशार मुलं, पुस्तकातील सोपी उदाहरणे, महाराष्ट्रातील बळकट गड किल्ले आणि संगीतातील मूळ स्वर. आणि समूह संच आहे संगीतातील मूळ स्वर. पुढे जाऊ मित्रांनो, पुढीलपैकी परिमेय संख्याचा संच ओळखा. कोणता आहे परिमेय संख्याचा संच? Q R W की आय? आणि उत्तराचा पर्याय अ क्यू. पुढे जाऊ मित्रांनो, खालीलपैकी बहुपदी कोणती? आपल्याला इथं उदाहरणं दिलेली आहेत, याच्यातलं बहुपदीचं उदाहरण कोणतं आहे ते ओळखायचं आहे आपल्याला. अ, ब, क आणि ड. जो योग्य उत्तर आहे तो उत्तराचा पर्याय आपल्याला इथं नोंदवायचा आहे आणि तो उत्तराचा पर्याय आहे मित्रांनो ड. पुढे जाऊया, शून्य बहुपदीची कोटी किती असते? शून्य बहुपदीची कोटी शून्य असते, 1 असते, निश्चित करता येत नाही की कोणतीही वास्तव संख्या असते. जो उत्तराचा पर्याय तो आपल्याला OMR सीटवर नोंदवायचा आहे, निश्चित करता येत नाही. क उत्तराचा पर्याय मित्रांनो. ओके, पुढे जाऊ. पुढचा प्रश्न आहे, उदाहरण दिलेलं इथं एक्सचा वर्ग वजा 3 कंसामध्ये आणि परत कंसामध्ये 2x वजा 7x घन अधिक 4. तर हा गुणाकार करून मिळणाऱ्या बहुपदीची कोटी किती असं म्हटलेलं आहे. अ 5, ब 3, क 2 की ड 0. तर याचा उत्तराचा जो पर्याय मित्रांनो तो आपला पर्याय आहे अ 5, तो आपल्याला इथं OMR सीटवर नोंदवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, 1 मिलीमीटरचे 1 सेंटीमीटरशी असलेले गुणोत्तर खालीलपैकी कोणते? कोणतं गुणोत्तर आहे? तर 1 100 आहे, 10 1 आहे की 1 10 आहे की 100 1 आहे? तर बघा त्याचं जे उत्तर आहे ते आहे 1 10, क उत्तराचा पर्याय. अविनाश व निखिल यांना 3:5 या प्रमाणात 24 केळी वाटली तर अविनाशला मिळालेली केळी किती? किती केळी आहे? 15, 6, 10 की 9? 3:5 24 पैकी आपल्याला हे प्रमाण काढायचं आहे आणि हे प्रमाण काढला असता उत्तराचा पर्याय येतो 9, म्हणजे ड. उत्तराचा पर्याय किती येतो? ड. पुढे जाऊ मित्रांनो. इथं जर इथं जे उदाहरण दिलंय याच्यामध्ये आपल्याला या उदाहरणामध्ये हे विचारलंय त्यांनी, बिंदू ए, बी व सी या दरम्यान यातील दरम्यानता कशी दर्शवावी असं विचारलेलं आहे. आणि तो उत्तराचा जो पर्याय आहे तो आपल्याला अ, ब, क आणि ड या स्वरूपात दिलेला आहे आणि त्याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ड. पुढचा प्रश्न आहे, जर पी आणि क्यू बिंदूचे निर्देशक अनुक्रमे -7 आणि 4 असतील तर डी पी क्यू बरोबर किती? तर याचा उत्तराचा पर्याय अ, ब, क आणि ड, म्हणजे 3, -3, 11 आणि -11. उत्तराचा पर्याय पहिलाच अ 3. पुढे पुढे जाऊ मित्रांनो. बघा या उदाहरणामध्ये त्यांनी हे उदाहरण दिले आणि त्याच्यामध्ये एल वजा सॉरी LMN आणि DLM बरोबर 2, DLN बरोबर 8, तर DMN बरोबर किती? तर 4, 6, 10 आणि 16. आणि याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो ब 6. पुढचा प्रश्न आहे, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता संगत कोनाच्या किती जोड्या तयार होतील? 1, 2, 4, 8. आणि उत्तराचा पर्याय आहे 4. पुढचा प्रश्न आहे, एका दिवसा इतका कालावधी दर्शवणारा खालीलपैकी पर्याय कोणता? एका दिवसाचा कालावधी दर्शवणारा कोणता पर्याय आहे? 12 अधिक 12 गुणिले 60 का 30 गुणिले 24 गुणिले 1260 का 24 गुणिले 12 गुणिले 60 मिनिटे की 24 गुणिले 60 मिनिटे? तर याचा उत्तराचा पर्याय शेवटचा 24 गुणिले 60 मिनिटे, म्हणजे 24 तास गुणिले 60 मिनिटे काढलं की आपल्याला दिवसाचा कालावधी प्राप्त होतो. या पद्धतीने मित्रांनो 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या परख सर्वेक्षणासाठी 9वी गणिताचे प्रश्न अशा प्रकारचे असू शकतात. पुन्हा आपण नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.